असा गावाला न गेलाय माझ्या गुलाबाच्या फुला. दुःख लागलय काळ झाला ना कशी सर्व मी तुला रे. दुःख लागल काळ झाला न कशी.
आई,
हो.
काय करायली तू?
अरे या पोराच्या गुंड्या तुटल्यात ना, तर पाय ह्याले ना गुंड्या कशा काय करावं याचं तर मला काय कळेना.
बर बर बर. हे गाणं म्हणून बसल्या बसल्या मग
गाणं म्हणू
कशावर म्हणते ते नवीन येते का तुला?
कोणतं रे?
कसं विसरून जाऊ तुला न माझ्या गुलाबाच्या फुला. ते काल पोरगं गाजलं होतं पाय, मी रील पाहू लागलो ना, तू म्हणली हे कोणतं गाणं आहे दाखव मला.
हं.
त्या चालीवर मग जोडते का एखादा?
पाहू का जोडून?
पाय बरं.
जमतंय का नाही कोण ठाव.
पाय पाय जमते, मला माहिती आहे जमते तुला. हा, सगळ्या या सगळ्याला माहिती आहे, आपल्या जे जीव लावणारे माणसं आहेत का आपले व्हिडिओ पाहतात ते नक्की लाईक करतात, त्याला माहिती आहे मावशी म्हणतात म्हणजे म्हणतातच.
हं.
म्हण.
किती जीवावा जप किती मनाला जपावा कसराना त्याला पावा. किती जीवाला जपावा कसराना त्याला पावा. अंग कस उन्हान तपलख फार. बाई ग तुझा गुलाबाचं फुल लय सुकलय फार. तुझा गुलाबाचं फुल लय सुकलय फार. यायला की नाही कोणी ठाव.
यायला यायला हा हा.
कस बाळाला जपावा कुठं घेऊन लपावा. कस बाळाला जपावा कुठं घेऊन लपावा. माझं काळीज हरलंय फार. माझं काळीज हरलंय फार. बाळा गावाला जाऊ नको लई तू दूर. अरे तुझ्या वाचून
गावाला जाऊ नको.
अरे तुझ्या वाचून माझ काळीज करत हुरहुर.
वा.
अशा गावाला न गेला,
मला कोण नाही.
अशा गावाला न गेला माझ्या काळजाचा घड ग.
हम्म.
असं गावाला न गेला माझ्या काळजाचा घड ग.
कसा कसा विसरू मी तुला न माझ्या काळजाच्या या घडाला.
वा.
कसा विसरू मी तुला न माझ्या काळजाच्या या घडाला.
नंतर असं. हम्म.
असा गावाला न गेला महामनीचा एकला, माझ्या बाळा गावाचून ग, अरे माझ्या सोन्या वाचून ग. अरे नूर ग नूर गुलाबी सुकला ग, अरे चेहरा तुझा ग आज गुलाबी सुकला ग, आणि चेहरा तुझा आज गुलाबी सुकला ग. असा गावाला न गेला माझ्या गुलाबाच्या फुला, असा गावाला न गेला माझ्या गुलाबाच्या फुला. दुःख लागलंय काळ झाला ना कशी सर्व मी तुला रे, दुःख लागल काळ झाला न कशी सर्व मी तुला रे. असा गावाला न गेला माझ्या काळजाचा घड, असा गावाला न गेला माझ्या काळजाचा घड. बाळा मह्या शकुल्याच्या कशी वाहू वाट कड ग, अन बाळा मह्या शेकुल्याच्या कशी पाहू वाट कड ग, सोन्या मह्याने त्याच्या कशी पाहू वाट कड ग. असा गावाला न गेला गावाचा तू वाहू नको, बाळा मह्या सुख देवान वाट पाह्या लावू नको रे, अरे बाळा मह्या सुख देवान वाट पाह्या लावू नको रे. अशी जानी मंदी जानी तू ही हुंबड्याची जानी, अशी जानी मंदी जानी तू ही हुंबड्याची जानी. बाळा मह्या सुख देवाला न डिठ लावली पापणीन, अन बाळा मह्या नेन त्याला डिठ लावली कुण ग, अशी बाळा नेन त्याला डिठ लावली कुण ग. माझ्या काळजाचा खडन किती पाहू वाट कड ग, अरे माझ्या काळजाचा खडन किती पाहू वाट कड ग. असा गावाला न गेला माझ्या काळजाचा घड, असं गावाला न गेलाय माझ्या काळजाचा घडा, गेलाय काळजाचा घडा न किती पाहू वाट कड मी. गेलाय काळजाचा घडा न किती पाहू वाट कड ग, आणि माझ्या काळजाचा घडा न किती पाहू वाट कड.
अरे बापरे, आज आई ना आमच्या कसं विसरून जाऊ तुला न माझ्या गुलाबाच्या फुला. कालचं व्हायरल झालेलं गाणं, त्या गाण्याच्या चालीवर आईने छोटस तिच्या मनात जसं येईल तसं गाणं सादरीकरण केलेलं आहे. तर खरंच आईला आमच्या गाणं जोडायला तोड आहे का तुम्हीच सांगा. आणि मी तर खरंच आमच्या आईच्या एवढा मोठा फॅन आहे ना, सगळ्यात जास्त फॅन जे असेल ना ते मी माझ्या आईचं आहे. तिची जी शब्दरचना, ती वाक्यरचना एवढी खतरनाक, असं काहीतरी काळजाला लागणार असे त्याचे बोल असतात. तसंच हे पण गाणं तुमच्यासाठी सादर केले तिनं. तर हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा. आणि आमच्या यूट्यूब चॅनल म्हणजेच SHASHIKALA_Mavashi या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा आणि आम्हाला सपोर्ट करा. काय म्हणशील आई तू सांगितलं म्हण ना काहीतरी.
काय काय नाही मुलगी.
<laughs> बरं, येत नाही म्हणते आई. बरं थांबू, भेटू याच अंदाजात नवीन.